क्रोध किती भयानक आहे, क्रोधामुळे किती मोठं नुकसान आपलं, हे देव एका ओवीमध्ये सांगत आहे. अध्याय नंबर 4, ओवी 78. देव म्हणतात, तीर्थो तीर्थीच्या अनुष्ठाना, क्षमा नुपजे अंतकरणा, कोपू येताच जाना, करी उगाना तपाचा. अर्थ इथं लक्षात घ्या. देव म्हणतायत की मोठ्या मोठ्या तीर्थक्षेत्राला जाऊन आपण अनुष्ठानं केली, पण जर अंतकरणामध्ये क्षमा निर्माण झाली नाही तर ते व्यर्थ होते. मनामध्ये राग येताच केलेल्या सर्व तपाचा नाश होतो, असं देव या ठिकाणी सांगत आहे. भक्ती मार्गामध्ये आपण देवाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करत असतो, तर त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे चित्ताची शुद्धी, अंतःकरणाची शुद्धी. त्या अंतःकरणामध्ये जर क्रोध हा विकार असेल तर अंतःकरण निर्मळ होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळं देव म्हणतात की जोपर्यंत क्रोध नष्ट होत नाही तोपर्यंत तुम्ही देवाला प्राप्त करू शकत नाही. म्हणून केलेलं जितकंही तप आहे जे भगवंताच्या प्राप्तीसाठी तुम्ही करता ते सर्व तप तुमचं नष्ट होऊन जातं, कारण क्रोध हा विकार आपली विवेकबुद्धी नष्ट करून टाकते. काय केलं पाहिजे हे कळत नाही, आपली विचारशक्ती मंदावते आणि केलेल्या तपश्चर्येचं पुण्य क्षणात नष्ट होऊन जातं. म्हणून संत सांगतात की क्षमा हे सर्व श्रेष्ठ गुण, दैवी गुणांमधला सगळ्यात श्रेष्ठ गुण आहे क्षमा. ही क्षमा हे गुण आपल्याला पृथ्वीपासून शिकायला मिळतं. विचार करा, पृथ्वी ही अशी एक देवी आहे जिच्यावर आपण चालतो, थुंकतो, घाण करतो, तिला नांगरतो, तिच्यावर अनेक प्रकारचे खड्डे करतो, परंतु ती कधी आपल्यावर रागवत नाही. ती उलट आपल्याला त्या जमिनीतून पीक देते. अपकार करणाऱ्यावर उपकार करणे ही जी अत्यंत उच्च कोटीची अवस्था आहे ती आपल्याला पृथ्वी मातेकडून शिकायला मिळते. कोणताही व्यक्ती कसाही वागत असेल तरी तो त्याच्या पूर्वजन्मांच्या संस्काराने वागत असतो. म्हणून आपल्याला त्याच्यावर राग येण्याच्या ऐवजी त्याच्यावर दया आली पाहिजे, कारण अज्ञानामध्ये अनेक लोक चुकीच्या पद्धतीने वागत असतात. म्हणून आपण क्रोध कधी करू नये. कारण क्रोध कसा आहे, हा लाल बुंद एक कोळसा जसा असतो अग्नीमधला, तो घेऊन एखाद्याला मारला तर ते आपला हात पहिले पोळतो. तसं एखाद्यावर राग भरला तर रागामध्ये पहिलं आपलं नुकसान होतं, कारण आपलं ब्लड प्रेशर वाढतं, आपल्या अनेक प्रकारचे आजार ह्या क्रोधामध्ये दडलेले आहेत. म्हणून आपलं नुकसान न करता, त्याचबरोबर आपल्या पुण्याचा नाश न करता आपण त्याच्यावर दया केली पाहिजे, त्याला क्षमा केलं पाहिजे.